लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जन्मगावी वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष नाव संत रोहिदास चर्मकार विकास संघटनेच्या वतीने स्मारकाची मागणी करण्यात आली व अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना यांच्या वतीने लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशीही मागणी करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय स्वाभिमानी संघसेना वाळवा तालुका अध्यक्ष विठ्ठल मुनेकर व संत रोहिदास चर्मकार विकास संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा श्रद्धाताई शिंदे व अतुल शिंदे, मंगलताई माने, गणेश कारंडे, हेमा बागडे, परशुराम माने सर्व कार्यकर्ते आण्णाभाऊ साठे यांना व अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्षांना संस्थापक अध्यक्ष पिराजी निवृत्ती थोरवडे अभिवादन करण्यासाठी आले होते. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारवी जयंतीनिमित्त त्यांच्या जन्मगावी वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना व संत रोहिदास चर्मकार विकास संघटना यांच्या वतीने अभिवादन करण्यासाठी सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी संत रोहिदास चर्मकार विकास संघटनेच्या वतीने आण्णाभाऊ साठे यांचे भव्य असे स्मारक उभारण्यात यावे अशी मागणीही करण्यात आली. अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेच्या वतीने लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी करण्यात आली. त्यावेळी संत रोहिदास चर्मकार विकास संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा श्रद्धाताई शिंदे व अतुल शिंदे, मंगलताई माने, गणेश कारंडे, परशुराम माने, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना तालुका अध्यक्ष विठ्ठल मुनेकर व अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय पिराजी निवृत्ती थोरवडे उपस्थित होते.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.